हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत शेवपुरी. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी शेवपुरी झालेली आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये. तर शेवपुरी बनवण्यासाठी सर्वात आधी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. तर बटाट्याला उकडल्याच्या नंतर थोडंसं आपण मॅश करून घेणार आहोत. आणि कांदे घ्या, एक किंवा दोन कांदे घ्या आणि कांद्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये टमॅटो, कोथिंबीर आवडत असेल, जसं की आता कैरीचं सीझन आहे, कैरी, तर तुम्ही तीही घेऊ शकता. बारीक सर्व कट करायचे आणि ते घ्यायचे सोबत. आणि याच्याजवळ जी चटणी टाकणार आहोत, जसं की आंबट गोड खट्टी मिट्टी चटणी, त्याच्यानंतर पुदिन्याची तिखट चटणी. तर ही चटणी माझी रेसिपी जी आहे ती चॅनलवर आहे, तर मी टाकलेली आहे, तर तुम्ही ती बघू शकता आणि बघून करू शकता. मी तर त्याचा व्हिडिओ परत टाकला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता, म्हणून मी ते व्हिडिओ नाही टाकलेले आहेत. तर बघा आता कांदा आपला एकदम बारीक असा कट करून झालेला आहे. एकदम बारीक करून घ्यायचा कांदा वगैरे. आणि आता बटाटा जे आपण मॅश करून घेतलं होतं त्यामध्ये कांदा मिक्स करून घ्यायचा आहे बघा. आणि थोडंसं त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. तुम्ही याच्यात थोडंसं लाल तिखट टाकलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. तर सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि पुऱ्या ज्या आहेत त्या लावून घ्यायच्यात, पापडी ज्याला म्हणतो. आणि ही पापडी पण घरी बनवता येते बरं का, ती पण मस्त होते घरी बनवली तर. मी रेडीमेडचीच घेतलेली आहे. तर बघा सगळ्या पुऱ्या आपण लावून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावर बटाटे जे आहेत ते थोडे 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 टाकून घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्हाला जर शेवपुरीसोबत दहीपुरी पण खायची असेल तर दही घ्यायचं आणि पिठी साखर घ्यायची आणि दोघाला चाळणीनं मस्त चाळून घ्यायचं आणि ते पण त्याच्यावर टाकायचं, एकदम भारी लागतं ते पण. तर हे बघा ही खट्टी मिट्टी चटणी आहे चिंचची, तर ही चटणी पण खूप छान लागते. आता ही चटणी आपण थोडी थोडी टाकून घेऊया. तर बघा चटणी आपण टाकून घेतलेली आहे. आणि दहीपुरी पाहिजे असेल तर ही चटणी आणि याचसोबत आपण दही पण टाकू शकतो. पिठी साखर दही, एकदम भारी अशी रेसिपी होते. आणि शेव घ्यायचा आहे, बारीक बारीक शेव टाका, तो पण छान लागतो.
आणि जर तुमच्याकडे चटणी वगैरे कोणतीच नसेल तर तुम्ही थोडंसं जिरे पावडर घ्या, त्याच्यानंतर चाट मसाला घ्या, धणे पावडर घ्या, काळं मीठ घ्या, हे 3-4 मिक्स करायचे आणि थोडंसं लाल तिखट आमचूर पावडर आणि तो मसाला टाकायचा, तो पण खूप छान लागतो. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं दिसत आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मी चाट मसाला घेतला आहे फक्त, तर चाट मसाला वरतून टाकूया. आणि रगडा पण खूप छान लागतो याच्यावर. वाटाणे भिजवायचे आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकून बॉईल करून घ्यायचं. तर रगडा टाकला तरी पण छान होतं. तर बघा एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये आपण शेवपुरी बनवली आहे, किती छान दिसत आहे. तर रेडी झाली आपली शेवपुरी. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा एकदम छान अशी झालेली आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.